तर हे बघा, पिकायला लागले नाहीत अजून, पण एकदम तयार झाले चांगले. आणि हा इकडे आहे फणस, तर दिप्याने आताच काढलाय. काढला म्हणजे काढायला गेला दुसरा आणि पडला पिक्का. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे दहा वाजत आलेत आणि आपण आलो ना हापूसच्या बागेत, लय मोठ्या बागेत, सगळी कलबाच कलबा, सगळं आंबच आंब. तर तुम्हाला माहीत असेल, भावेशने आणि मी फवारणी केली होती आपल्या दोन कलमांवरती. मोहर तर खूप आलेला, पण आंबेच नाही जळले जास्त आले. तर जे पण आलेत ना ते साधारण साधारण तयार झालेत, म्हणजे मधले मधले चांगले तयार झालेत, तर जास्त नाहीत. दोघांचे मिळून पन्नास साठ आंबे असतील फक्त, एवढे पण नसतील कदाचित. तर मधले मधले ना तयार झालेत, इकडे दिसत आहेत, हे तयार झालेत. तर ते ना काढूया. कसं माहिती आहे, दहा आंब्यातले चार आंबे वानरांनी वगैरे खाल्ले ना तर चाळीस पर्सेंट नुकसान होणार, त्यापेक्षा ते काढलेले बरे. तर हे बघा, पिकायला लागले नाहीत अजून, पण एकदम तयार झालेत चांगले. हा बघा, हा तर एकदम खतरनाक तयार झाला आहे. हा इकडे एक, तर माणूस पण बघितला एक आंबे काढू. दिप्या काढ रे आंबो, बघूया. हो काढ जरा एका हातान, तर आम्हीच काढून दाखवतोय.
तुम्ही काय
तर हा काढला पहिला आंबा या वर्षीचा, हा बघा, तर एकदम तयार झाला आहे. तर सावलीच्या आंब्यांना कलर नाहीत जास्त, असा लाल लाल. तर हा बघा, हा एकदम तयार झाला आहे चांगला. देठ खाली बसला ना गोल की समजायचं आंबा तयार झाला. ती बघा कविता पण तिकडे टप घेऊन आले. कॅच पकडतेस नको, नुकसान हो जाएगा, इथंच ठेवूया, दहा टक्के नुकसान हो जाएगा.
दहा टक्के नुकसान आहे.
तर सगळे नको काढूया, तयार तयार दिसतात ना साधारण साधारण ते काढूया, म्हणजे साधारण वीस एक तरी भेटतील. आणि मस्तपैकी अडीमध्ये ठेवून देऊया. हे दिसतात, हे ना आताशी धरले ते बघा, हे छोटे आहेत, हे मे एंडिंगला होतील. तर इथे हाताला दिप्या काढ ना ते जरा हाताने काढ, हे काढ दोन तीन, ते दोन दोन पण काढ, तो वरचा पण काढ, तीन पण काढ.
पैसे.
आहेत ना तयार? अरे तयार आहेत, आहेत आहेत तयार आहेत, ठेवून देऊया इथे. हा एक नंबर तयार आहे ना, ह्याचा आकारच सांगतोय, कलरच सांगतोय, बाहेरून तयार आहे.
हम्म.
चार काढले, आता घळ आपल्या वापरूक लागत.
हे दोन पण काढून.
तर ह्याच्यावरती ना धरले साधारण मध्ये मध्ये, आणि कोवळे पण बरेच आहेत, तर मधले मधले बघूया. आणि खाली आपलं कलम आहे ना त्याच्यावरती पण आहेत थोडेसे, तर ते काढूया.
हो, नाईस
आणि घळ आणलाय आपण, भाविष्याचो घळ आहे इकडे दाखव रे.
नाईस ब्लेड हा.
हां, ब्लेड तर हे का नव्हताच, सो सुपर मॅक्स लावून टाकलाय. सुपर मॅक्स नाही वाटता, वेगळा जा कसला तरी <laughs> नाही, स्टेनलेस स्टील असता वरती ता.
स्टेनलेस आहे वाटतं.
तर ह्याला ना ब्लेड येतात इथे, जसं हे आहे ना हे जुनं आलं तसं.
आपल्या केवढा आहे.
तर आपण कसं आंबा व्यावसायिक नाही ना, त्याच्यामुळे आपल्याकडं घळ असंच असतात. तर हे बघा घळामध्ये आंबा घालायचा आणि बघूया आता कट होतो काय देठ. तो काय कट बरोबर देठ.
झालो मग काय
मग सामान्य ब्लेड वापरतो आपण.
तुटलो तो, कट नाही झालो.
नाही कट झालो नाही, तुटलो. हो ये ये साधारण कोवळं वाटतं हो, होय ना.
नाही कट झालो. हम्म.
चालत दिप्या चालत.
चालतं.
फुसक्या देठ निघाला रे. आलं बघूया. अरे एक नंबर तयार आहे. हो तो पण तयार. एका आंब्याला कलर नाही लाल, हा बघा, पण आंबा एकदम तयार आहे चांगला. अरे बाळगोईलो. आणि साईज पण चांगली आहे हा, तांबोशासारखी.
हम्म.
हम्म एकच नंबर. हा एकदम तयार झाला खतरनाक असा. आता जरा वरती चढतो, खालून खालून आले होते ते. दीपक हलपडणार नाही ना? ओ शट शट, नुकसान झाला रे दिप्या, एक आंबो पडलो खाली. तर ह्या झाडावरचे ना एवढे आंबे काढलेत, वीस आंबे काढलेत, म्हणजे अजून ना वीस पंचवीस वरती आहेत, ते नंतर काढू, साधारण कोवळे आहेत ते.
वीस पडला.
वीस निघाले ह्याच्यावरच, तर त्याच्यावरून त्याच्यावरून दहा पंधरा तरी निघतील, कारण ह्याच्यापेक्षा ना ते लवकर धरले होते. तर ते पण एकदम हिरवे हिरवे दिसतात त्या कलमावरती, तरी पण काढूया मधले मधले शोधून शोधून. बाळगो इथंच बसलो हो बघा, ये खाली ये. चला किती किलो आहे साधारण? साधारण घळ भावीसाचो फाटलो पण इकडनं हो बघा, कसो वसरेक लावलेलो होतो ना त्याच्यामुळं. कविता बोलते तयार आहे, तर बघूया आता. नाही कोवळा आहे साधारण हलकासा, बघ कोवळा आहे ना साधारण.
जून.
नाही अजून हो काय डेट पण बसला नाही काय.
साधारण कुठे आता तुम्हीच तर बोललात की सगळा काढलेला माल जून असतो.
हा सॉरी सॉरी, काढलेला माल जून असतो, जून आहे जून आहे, तयार आहे. असा पण असता काय?
हा वाला पण काढा.
कुठला नको.
अहो नाही, जून आहे ते, इकडून दिसतात जून खरंच. तिथे जाऊन बघा दिसतात की नाही.
आणि मग काढल्यावर कोवळा होतो.
हा बघ हा, आणि तो बघा तिथे तो वाला तिकडे.
हा हा
हा काढा. खरंच, अरे खरंच त्यांना खोटं वाटतं. आणि तो पण काढा तिकडे.
सांगितलं ना जुनं.
नाही, आपण तसाच आहे अजून. नाही, काढलेला आंबा जुनच असतो, तयार आहे. तर मित्रांनो ना थोडेसे आंबे काढले, ह्या कलमावरचे जास्त काढलेच नाही, साधारण दहा बारा काढले असतील फक्त, तर बाकीचे तसेच आहेत. आणि वरती ना जास्त आंबे दिसत नाहीत. तर हे बघा एवढे आंबे निघालेत, ह्याच्यापेक्षा जास्त अजून निघतील मागच्या कलमावरती पण आणि ह्या कलमावरती पण. ह्याच्यावरचे बहुतेक एकाच साईजचे आहेत, म्हणजे ते अजून साधारण दहा बारा दिवस घेतील एकदम चांगले तयार व्हायला. तर ते तसेच ठेवलेत, ते नंतर काढू. तर हे काढलेत आपण आता आंबे. तर हे बघा, तर हा ना सावलीचा आंबा एकदम बघा, अजिबात कलर नाही आहे, पण एकदम तयार झाला आहे मस्तपैकी. ह्या आंब्याला फक्त साधारण कलर आला आहे बघा, म्हणजे कलरवरती आंब्याचा काही गेम नसतो. हा बघा, हा सगळ्यात तयार झाला आहे एकदम जबरदस्त. आणि हा इकडे आहे फणस, तर दिप्याने आताच काढला आहे. काढला म्हणजे काढायला गेला दुसरा आणि पडला पिक्का वरूनच. तर इकडे खारुताईने खाल्ला आहे. तर ही साईड एकदम चांगली आहे. तर पहिला फणस तरी खाऊया या वर्षीचा.
कुठे पुढे करायचा?
फोड बघूया, बरका फणस या वर्षीचा, टेस्ट करून बघूया. टेस्टला भारी आहे रे, रसाळ एकदम, थोडासा जास्तच पिकला आहे. या दिप्याक बघू येत नाही ना अगोदर,
तो एक आहे ना ठेवलो होतो, काढूया नंतर.
काल भारी भेटला असता.
नाही रे, येतच नाही हो, काय नाही.
हम्म.
आला.
आणि गरा पण ना मोठा आहे थोडासा. बारका फणस खायचा असेल ना तर त्याचे गरे ना छोटे पाहिजेत. हा थोडासा मीडियम आहे, छोटा पण नाही आणि मोठा पण नाही.
गोड आहे खूप.
हम्म.
काल.
तर गरे खाल्ले दोन तीन दोन तीन. तर आता आपण चाललोय घरी आणि कविताला एक टास्क दिलाय. पडून बसलीस तरी चालेल, पण आंबे फेकू नकोस हा काय. <laughs>
नाही जायचं.
इकडे सरळ. तर हे इकडे आपण आणलेले आंबे आहेत आणि ना ठेवून देऊया आता पिकायला. तर प्लास्टिकचा टप आहे, तर त्याला ना वरून पॅक नाही करायचं, नाहीतर मॉइश्चर पकडणार. तर पुठ्ठ्यामध्ये आपण ठेवला ना बॉक्समध्ये तर मॉइश्चर वगैरे पकडत नाही. तर आंबे ठेवून देऊया खालती. तर खालती टाकले गवत, भाताचं गवत आहे. तर भाताच्या गवताला ना हीट असते बरीच, त्याच्यामुळे लवकर पिकतात आंबे ह्या गवतामध्ये. तेरा आंबे खालती ठेवलेत, वरती गवत ठेवूया. हे घे.
ओके, तर हे बघा सगळे आंबे राहिलेत. आता वरून गवत टाकूया परत. तर आंबे तर ठेवलेत, तर आता ना जवळजवळ पाच सहा दिवसानंतर पिकतील आणि एक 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 आंबा पिकेल, जसा तयार असेल ना तसा आंबा पिकेल. आणि व्यावसायिक लोक काय करतात, लिक्विडमध्ये बुडवतात आणि पेटीत आंबे भरतात, त्याच्यामुळे ते सगळे एकदम पिकतात. म्हणजे बहुतेक फळं अशी पिकवतात, केळी असतील किंवा आंबे, तर बहुतेक व्यावसायिक लोक तसंच तशीच पेटी भरतात आंब्याची भरताना. तर आपण घरगुती वापरतो ना ते आंबे असेच ठेवतो डायरेक्ट, त्याच्यामुळे ते सगळे आंबे ना एकत्र पिकत नाही, मधले मधले पिकणार. जसा आंबा तयार असेल ना तो लवकर पिकतो. तर नंतर दाखवेनच पाच सहा दिवसानंतर पिकल्यावरती. इकडे बेल आले आता आंबे भरून झाल्याच्या नंतर बाहेर. मित्रांनो वाजले संध्याकाळचे पाच आणि आपण चाललोय काजूमध्ये खूप दिवसानंतर. म्हणजे आपण एकदा काजूमध्ये फक्त गेलेलो, नवीन काजू धरल्या तेव्हा, त्याच्यानंतर मी काजूमध्ये गेलोच नव्हतो. तर खूप दिवसानंतर आता चाललोय. तर इकडे आई आहे, आईसोबत चाललोय आणि आई जाते दोन तीन दिवसानंतर. तर ही जुनी वाट, इकडून आता जास्त कोण येत नाही. तर लहान असताना आपण इकडून जास्त यायचो. तर रस्त्याला तिकडून ब्रिज झाल्यापासून लोक आता तिकडून जातात जास्त. इकडे आंबे पडले, वांदरांनी पाडले. हापूस आंबा आहे, वांदरांनी पाडला. हा बघा एक तिथे एक आहे, तीन ह्या झाडाचे पडले. तर राखणा नसेल ना तर हापूस आंब्यांची नुकसान खूप करतात वांदर. तर इकडे आहेत आपल्या काजू आणि मध्ये मध्ये बोंड दिसत आहेत लाल लाल, म्हणजे सुके काजू भेटतील वाटतं बरेच.
आंबो पडलो. वांदर की काय? अरे वांदर होता,
ते खाल्ला नाही.
वांदर होता याच्यावरती. आंबे तर खूप आहेत वरती, दोन चार आंबे तरी चावून टाकले असतील खाली. आणि वांदर काय करतो माहिती आहे का, एक आंबा घेणार, साधारण चावणार आणि खाली टाकून देणार, वरची वरची साल खाणार नाही. हे बघा,
कसं खाल्लं चांगला.
हा बघा वांदर असा करणार. आता बघा तू दाखवतो तुम्हाला इथेच. हा एक आंबा आहे, हा एक आहे. हा बघा, ह्याला चावला पण नाही, असाच पडला. ह्याला हे बघा फक्त साधारण चावलं आणि तसाच टाकून दिला खाली. पडलेले काजू बघा किती आहेत. ह्या पण तयार आहेत एकदम. हा सुका काजू आहे. हे बघा इकडे काय आहे, चार नंबर मला सगळं यो. तर चार नंबरची ना काजू छोटी असते, बी छोटी असते आणि नुसताच घड असतो मोठावाला. तर सुकलेत बघा ह्याच्यामध्ये किती, एक दोन तीन चार पाच सुकलेत आहेत, ह्याच्यात पण सुकलेत. तर जेवढ्या सुक्या सुक्या होत्या ना काजू त्या काढल्या. ह्या बघा एवढे काजू भेटले सुके. हा इकडे आपला झरीचा कडा कोरडा पडलाय आता, तर पाणी नसेल कदाचित, थोडंसं असलं तर असेल. ह्याच्यात पाणी आहे आणि मासे बघा किती आहेत, मासे बघा किती आहेत एवढ्याशा पाण्यात. तर हे ना पाणी आता दोन चार दिवसांनी आटेल, तर मासे सगळे पक्षी पकडतील. तर चला आता आपण जाऊया घरी आणि हा व्हिडिओ इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.